Hope so all clear आहे. जे जॉईन झाले आहेत त्यांनी कृपया कमेंट करा. जे पण जॉईन झालेत कमेंट करा, हाय हॅलोची कमेंट करा आणि एकदा लिंक ग्रुपला शेअर करून द्या. मी तर केली आहे, कारण मी जर बॅक गेले तर मग परत स्टॉप होतो. दोन जण दिसत आहे मला इथे जॉईंट. एकदा लाईव्हला लाईक पण करा. सोनलताई, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? ओके, दिसतंय ना क्लिअरली? आता इथे लाईट गेलेली आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी थोडं खिडकीच्या उजेडामध्ये बसले आहे. तर थोडा चार जण जॉईन झालेले आहेत. सगळ्यांनी फटाफट लिंक शेअर करून घ्या. Okay, thank you. एकदा ग्रुपला पण लिंक टाकून द्या, ग्रुप ओपन आहे आपला, आणि तुम्ही तुमच्या स्टेटसला पण ठेवू शकता, तुमच्या रिलेटिव्हलाच पण शेअर करू शकता. कोणी लेफ्ट झालं आहे का? आणि लाईक हार्ट्स दिसू द्या. विजिबिलिटी प्रायव्हेट वगैरे असं काही लिहून नाही येत आहे ना? जे पण ऑनलाईन आहेत फटाफट जॉईन होऊन जा. थोडं लेट झालं, दहा मिनिट माझ्या मुलीला मी झोपवत होते त्यामुळे. बाकीच्यांनी पण जॉईंट होऊन जा फटाफट. मला फक्त सोनलताईच जॉईंट दिसत आहे. सोनलताई एकदा मेसेज टाकून द्या ग्रुपला की ड्रॉ चालू, लकी ड्रॉ चालू झालेला आहे, लाईव्ह चालू चालू झालेला आहे, तर जॉईंट होऊन जा म्हणून.
तर माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे, त्यामुळे मी कॉल पण नाही करू शकत आहे सांगायला. जे पण जॉईंट होत आहेत त्यांनी हाय हॅलोची कमेंट करा. सोनलताई मला जॉईंट दिसत आहात तुम्ही, ते एकदा लिंक शेअर करून द्या ग्रुपला. लाईव्हमध्ये हाय हॅलोची कमेंट करा. भालचंद्र बडखल म्हणजे भावना का? दुसऱ्यांच्या नावाने जर बघत असाल तर आपलं नाव पण टाका खाली. ओके भावना. योगिताला आणि पल्लवीला कॉल करून दे भावना आणि सांग. Welcome Nisha ma'am. तर आजचा आपला लकी ड्रॉ आहे टू हंड्रेड per मंथ भिशीचा. टू हंड्रेड निशा मॅमच्या गायडन्समध्येच टू हंड्रेड पर मंथचा लकी ड्रॉ म्हणजे भिशीचा ग्रुप मी एक तयार केलेला आहे दहा मेंबर्सचा. त्यामध्ये दहा मेंबर्स आहेत. एक मिनटं, सोनल त्यांचा मेसेज येतो. ओके भावना, एकदा योगिताला पण कॉल करून दे आणि पल्लवीला पण. तर मी तसा तर मॅसेज कधीचा सकाळपासूनच टाकलेला ग्रुपला, पण मे बी आता दिवाळीचा सीझन आहे तर कोणाकडे पाहुणे वगैरे असतील, त्याच्यामुळे वैभवी आणि अंजलीताई दिसत नाही आहेत. मी जर बॅक गेले तर पुन्हा लाईव्ह स्टॉप होऊन जाणार मग जर मी कॉल करायला बॅक गेले तर. बघा ना, अंजलीताईचा जर नंबर दिसत असेल कोणाला ग्रुपमध्ये तर एक पर्सनल मेसेज टाकून द्या त्यांना. अंजली तांबे म्हणून आहेत. भावना, थोडं अंजली तांबे म्हणून आहेत, त्यांना एक मेसेज टाकून दे पर्सनलला किंवा कॉल करून टाक. आपल्या भिशी ग्रुपमधनंच नंबर घे. तर बघा, आपली भिशीचा प्लॅन असा आहे, टू हंड्रेड per मंथ आहे आणि यामध्ये दहा मेंबर्सचा आपला ग्रुप आहे, ज्यामध्ये टू हंड्रेड तुम्हाला पर मंथला जमा करायचे आहे आणि असे दहा महिने आपले राहणार आहे. जर आपण आणखी मेंबर्स ॲड केले असते तर तसे मंथ वाढत गेले असते. तर शिवशाहीमध्ये जे आहे hundred rupees, two hundred rupees, three hundred rupees, four hundred rupees, five hundred rupees अशी पर मंथ भिशी आहे. आणि त्यासोबत प्रिन्सेस भिशी, अँजेल भिशी ही जी आपली आहे ही अँजेल भिशी आहे. त्याचसोबत जे आहे त्याचसोबत जे आहे ओके भावना, ओके चालेल. तर त्याचसोबत जे आहे की आपल्याकडे दिवाळी विशेष पण भिशी असते, गुढीपाडवा विशेष पण भिशी असते आपल्याकडे. आणि आता आपली जी सर्वात फेमस भिशी चालू आहे सध्या, त्याचे तीन ग्रुप्स आपल्याकडे तयार झाले आहेत. तीन ग्रुप्स. ती आहे शिवशाही लाडकी बहीण योजनेची भिशी. त्याची याच्या आधी पण मी पन्नास रुपये जेव्हा लकी ड्रॉ घेतला होता आपल्या याचा दसरा विशेष, तेव्हा पण मी त्याबद्दल सांगितलेलं होतं. आणि थोडीशी आत्ता जास्ती नाही देत, थोडीशी माहिती सांगते त्याबद्दल, कारण ऑलरेडी तीन ग्रुप आपले फुल झालेले आहेत. तर त्यामध्ये असं आहे की पंधराशे रुपीज पर मंथमध्ये तुम्हाला बावीस हजार पाचशेची Paithani भेटत आहे. Okay ma'am, okay. तर जसं आहे की आपली जी शिवशाही लाडकी बहीण योजनेची जी भिशी आहे त्यामध्ये असं आहे की मी जास्त वेळ नाही घेणार तुमचा, कारण आता दिवाळीचा सीझन सगळेच बिझी आहेत. तर त्यामध्ये असं आहे की पंधराशे रुपये पर मंथ आपल्याला भरायचे आहे. ऑलरेडी तीन ग्रुप म्हणजे दीडशे मेंबर्स, पन्नास मेंबर्सचा एक ग्रुप आहे त्या भिशीचा. ऑलरेडी दीडशे मेंबर्स जॉईन झालेले आहेत आणि काही आपले ग्रुप्सचे लीडर पण आता मला जॉईन झालेले आहेत त्यामधनं. तर त्यामध्ये आहे असं आहे की पंधराशे रुपये पर मंथ आपल्याला भरायचे आहे आणि दर महिन्याच्या एक तारखेला त्याचा लकी ड्रॉ निघतो आणि त्यामध्ये पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार बावीस हजार पाचशेची Paithani. तर पंधराशे रुपये आज जर तुम्ही भरले आणि नेक्स्ट वीक म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये तुमचा नंबर लागला तर तुम्हाला पंधराशेच्या समोरची रक्कम भरायची गरज नाही. हो, तुम्हाला मिळणार सोळा हजार पाचशेमध्ये महाराणी पल्लू Paithani, जिची किंमत सोळा हजार पाचशे, ती मिळणार फक्त आणि फक्त पंधराशेमध्ये. आणि मग आलं पुढचं की जसं आता या ताईंनी तर भरलं बाबा, यांना पंधराशेमध्ये पहिला लकी ड्रॉ लागून गेला. मग ज्या दुसऱ्या नेक्स्ट मंथ त्यांनी जे त्या जे भरतील म्हणजे तीन हजार, तर त्यांचा जर एखादा दुसऱ्या एखाद्या जर दुसऱ्याचा नंबर लागला तर त्यांना तीन हजारच्या समोरची रक्कम भरणार नाही, भरावी लागणार नाही. असे त्या पहिले जे सात जण आहेत, सहा जण आहेत त्यांना मिळणार आहे सोळा हजार पाचशेची. त्यानंतरच्या उरले असे अकरा महिने ड्रॉ निघणार आहे तो. अकरा महिन्यांमध्ये जे पण अकरा जण लकी असतील त्यांना तेवढ्या त्यांच्या त्यांचा त्यांचा नंबर लागल्यानंतरची रक्कम भरावी लागणार नाही आणि त्या त्या रकमेमध्ये त्यांना त्यांची Paithani मिळणार. पहिल्या सहा जणांना मिळणार सोळा हजार पाचशेची, त्यानंतरच्यांना मिळणार एकोणवीस हजार पाचशेची Paithani. सात ज उरलेल्या सात जण सहा आणि पाच जणांना, सहा की पाच असं काहीतरी आहे, आता लक्षात नाही माझ्या. त्यानंतर जे उरलेले अठरा जण असतील, सॉरी एकोणचाळीस जण असतील त्यांना मिळणार आहे पन्नास आहे ना, पन्नासपैकी अकरा जणांचा लकी ड्रॉ निघणार आहेत अकरा महिने आणि त्यानंतर अठरा अकरा महिने आणि त्यानंतर जे आहेत उरलेले एकोणचाळीस जण त्यांना मिळणार, त्यांचे मग अठरा हजार जमा होतील शिवशाहीकडे, त्यांना मिळणार आहे बावीस हजार पाचशेची Paithani फक्त आणि फक्त अठरा हजाराला. अशी आपली अशी ही आपली शिवशाही लाडकी बहीण योजना आहे. आणि त्याचसोबत आता मी तुमच्याशी बोलू शकत आहे, आपली ही Bhishi Scheme घेऊ शकत आहे. कशी, तर मी जॉईन झाले होते निशा मॅमकडनं. निशा मॅम माझ्या अपलाईन आहेत आहेत त्या आपल्या लाईव्हमध्ये, तर त्या माझ्या अपलाईन आहेत. तर ही आपली Shivshahi Paithani जी ही आहे, एक नावाजलेली Paithani ब्रँड आहे. यामध्ये आपल्याला घरबसल्या आपण काय करू शकतो, इन्कम अर्न करू शकतो. तर कसं, तर आपल्याकडे आपण जसं जॉईन झालं तर जसं तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तर माझ्यासोबत जॉईन झालेले पण आहेत, भावना आहे, योगिता आहे, ह्या माझ्याच डाऊनलाईन आहेत, पल्लवी आहे. <clears throat> तर तुम्ही जॉईन झालात तर तुम्हाला जसं तुम्ही आमच्याकडे जर ऑर्डर दिला तर तुम्हाला पूर्णच पैसे द्यावे लागतील, पण तुम्ही सोबतच तुम्हाला काय करा करता येईल, जसं भिशी योजना घेता येईल. सोबत जर तुम्ही जर जॉईंट होऊन बिझनेस करण्याचा प्रयत्न कर करतो म्हटलं तर तुम्हाला टेन पर्सेंट प्रॉफिट मिळतं आणि आणखी आपण कोणाला आपल्या खाली जॉईन केलं तर त्याचं सेवन पर्सेंट प्रॉफिट मिळतं. त्या व्यक्तीने पुन्हा आणखी कोणाला आपल्याला जॉईन केलं तर त्याला फाय पर्सेंट प्रॉफिट मिळतं. म्हणजे काहीच करायचं नाही आहे, फक्त आम्ही एक लिंक देतो किंवा आता ॲप पण आहे आपलं, पण ॲपवर सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे लिंक थ्रू आपलं रजिस्ट्रेशन होतं आणि काहीही फ्रॉड नाही आहे, काहीही स्कॅम नाही आहे, सगळं छान आहे. आणि आपल्याकडनं साड्या पण घेतलेल्या आहेत. सोनलताई आहेत आपल्यासोबत लाईव्हमध्ये. सोनलताई कमेंट करून सांगा साडी कशी आहे. त्यांनी शूट केला आहे, आपण त्यांना कोलॅबोरेशनमध्ये साडी दिलेली होती. कमेंट करून सांगा सोनल ते कमेंट करून सांगा साडी कशी आहे आपली शिवशाहीची. मी घेतलेली आहे आपल्याकडनं, यांना कोलॅबोरेशनमध्ये साडी दिली होती मी. सोनल वाघ मेक ओव्हर म्हणून त्यांचं इंस्टाग्रामला अकाउंट आहे, सगळ्यांनी फॉलो करून घ्या, छान मेकअप करतात त्या पण. जर आसपास कोणाला गरज पडली तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपल्या साडीची क्वालिटी पण उत्तम असते. आता मी जवळ घेऊन बसलेली आहे ही माझ्याकडे असलेली कांचनमृग Paithani. दाखवायची का? कमेंट करा, दाखवू, नाहीतर म्हणाल ताई साड्याच दाखवत आहे, साडीचा लकी ड्रॉ राहिला बाजूला. तर आपण घरबसले जे आहे काही ना काही काही ना कमवण्यापेक्षा काही ना काही कमवू शकतो. मी तर आतापर्यंत दहा बारा हजार कमवून टाकले, दोन वर्ष होतात मला जॉईन होऊन, हसत खेळत बिझनेस करत मी. हे बघा, ही आहे माझ्याकडे कांचनमृग Paithani. दिसते का? तेवीसशेची कांचनमृग Paithani आहे ही. कापड बघा, आता ही जर Paithani दुकानात घ्यायला गेलं तर कडक कापड मिळतो, जाडाबडा नाही आहे, एकदम नेसायला. हां बघा, सोनलताईंची कमेंट आली आहे, खूप मस्त आहे. मी माझ्या इंस्टाग्रामला त्यांनी केलेले मेकअपचे कोलॅबोरेशनचे ग्रुपला पण स्टेटसला पण सगळीकडे शेअर केली. ती ही माझ्याकडे त्याचा व्हिडिओमध्ये माझा मोबाईल पण थोडा जुना झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळा कलर दिसत असेल, पण छान असा जांभळी बैगनी जांभळा आणि वाईन पण नाही म्हणतायत, जांभळा पण नाही म्हणतायत, असा सुंदर असा कलर आहे साडीचा. मी ही माझ्या पुतणीच्या लग्नामध्ये घेतलेली होती तेवीसशेची. आणि त्याचसोबत आता रक्षाबंधन झालं त्यावेळेस मला शिवशाहीकडनं हे गिफ्ट मिळालं, रक्षाबंधनचं पाऊच मिळालं आहे, मोबाईल पाऊच. डेली मी घेऊन जाते याला माझ्या मुलीला आणायला जाताना स्कूलमध्ये. आणि आता मागे कमेंट रिव्ह्यू कॉम्पिटिशन, ही अशी आपली शिवशाहीची बॅग असते, यामध्ये आपल्याला साड्या मिळतात शिवशाहीच्या छान छान आणि क्वालिटी अप्रतिम असते. हा आपला शिवशाही Paithani चा बॉक्स. आणि जी रिव्ह्यू कॉम्पिटिशन झाली होती, गुगलला गुगल मॅपला रिव्ह्यू घ्यायचे होते कस्टमरचे, त्यामध्ये सगळ्यात जास्त रिव्ह्यू माझ्या कस्टमर्सनी दिले होते, त्याच्यामुळे मला हा त्यांच्याकडनं सुंदर असा Paithani क्लच गिफ्ट मिळाला आहे. याची किंमत आहे आठशे रुपये. हा सुंदर असा Paithani क्लच मला शिवशाहीकडनं गिफ्ट मिळाला होता. हा जर कुणाला हवा असेल तर हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी अप्रतिम आहे. हा जर क्लच मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर क्वालिटी तर मिळत नाही, पण भाव पण जास्ती द्यावा लागतो. तर चला वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. <clears throat> जर कुणाला शिवशाहीमध्ये जॉईन होण्याची इच्छा असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर बघा, आपली two hundred rupees per month भिशीचे नावं मी वाचून दाखवते. जसे माझ्याकडे स्क्रीनशॉट येत गेले पेमेंटचे त्यानुसार मी लिस्ट तयार केलेली आहे. अंजली तांबे आता लाईव्हला नाही येत त्या ताई, मी लिस्टची फोटो नंतर टाकेल ग्रुपला. आणि हो, मी जेव्हा लकी ड्रॉ काढेल ना तेव्हा कोणीतरी एक जण स्क्रीनशॉट घेऊन घ्याल प्लीज. हा, ज्याचं पण नाव येईल ना त्याच्या नावाचं स्क्रीनशॉट घेऊन घ्याल. त्यानंतर आहे पल्लवी ढवस, योगिता बडकल, भावना बडकल, मोनिका खुरपडे, अश्विनी श्रीरामे, सोनल वागतई, वैभवी शेंडे, निकिता शेंडे आणि संगीता मेंढे. एवढे दहा जण आहेत आपले. तर रेडी, मग काढायचा लकी ड्रॉ मी फ्रंट कॅमेऱ्यानेच काढणार, कारण मागच्या वेळेस मग बॅक कॅमेऱ्याने क्लिअर दिसत नव्हता. तर काढायचा का लकी ड्रॉ? हे बघा, दिसत आहेत का नावं? ओ नो, एकदा बॅकनी बघा, दिसत आहेत का नावं? क्लिअर आहेत का? कमेंट करा, नावं क्लिअर दिसत आहेत का तुम्हाला? मी आज हे काढलं आहे. वाचता येत आहेत पूर्ण नावं? भावना, पूर्ण नावं वाचता येत आहेत? पूर्ण नावं वाचता येत आहेत भावना? सोनलताई, निशा मॅम, पूर्ण नावं क्लिअर दिसत आहेत का? वाचता येत आहेत? So finger crossed, who is the lucky? तर आजच्या आपल्या टू हंड्रेड पर मंथचा माझा पण फर्स्टच एक्सपिरियन्स असणार, तुमचा पण फर्स्टच असेल की नाही माहिती नाही, कारण तुम्ही भरपूर भिशा काढत असताल, पण साडीसाठीचा भिशीचा हा पहिलाच अनुभव असेल तुमचा पण, हो की नाही? तर माझा तर पहिलाच अनुभव साडीसाठीच्या भिशीचा. अशी पैशाची भिशी तर लावलेल्या आहेत, पण साडीसाठी भिशीचा पहिलाच अनुभव आहे. तर यामध्ये आहेत आपले दहा मेंबर, दोनशे, तसे मी रूल्स सगळे आधीच ग्रुपला टाकलेले आहे, तर एकदा सांगून देते. दोनशे रुपये पर मंथ आपली भिशी आहे, त्यामध्ये दोन हजार रुपये आपले दहा जणांचे जमा होणार आहे. आणि यामध्ये टू थाउजंड अबो जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल, टू थाउजंड अबो जर तुम्हाला साडी आवडेल तर तुम्ही ती स्वतःवरचे पैसे ॲड करून घेऊ शकता. आणि टू थाउजंडच्या आत म्हणजे एकोणवीसशेपर्यंत जर साडी वगैरे होत असेल तुमची तर शिपिंग टू थाउजंडमध्ये येऊन जाणार. पण जर टू थाउजंडची साडी आहे आणि शिपिंग पकडून एकवीसशे रुपये होत असतील तर तुम्हाला शिपिंग एक्स्ट्रा पे करावी लागेल. तुम्ही मग त्यामध्ये हजारच्या दोन साड्या किंवा साडेसातशेची एक साडी आणि बाकीचे दुसऱ्या साड्या असं पण घेऊ शकता. आपल्याकडे हजार सा सहाशेपासून साड्या आहेत. सहाशेमध्ये सिकोडक Paithani आहे, सातशे पन्नासमध्ये न्यू लॉन्च ब्रासोवाली Paithani साडी आहे आणि हजारपासून आपल्याकडे Paithani बॉर्डर साड्या आहेत आणि हजारच्या वरती तर भरपूर व्हेरायटी आहेत. आणि व अशा खूप व्हेरायटी आहेत. ब्लाउजेस पण आहेत आपल्याकडे, फक्त साड्याच घेऊ शकतो असं नाही, तुम्ही ब्लाउजेस पण घेऊ शकता, लेहंगा पण घेऊ शकता, जॅकेट आहेत जेंट्सचे ते पण घेऊ शकता. लहान फक्त ऑर्डर तुम्हाला ऑनलाईन याच्यावरतीच करता येणार.
कारण ऑफलाईन नाही करता येणार. भिशीची जी ऑर्डर आहे ती ऑनलाईनच करावी लागेल, म्हणजे ॲपवरती जे मी पण फोटो सेंड करेल ती. आणि दहा आज ज्यांचा पण नंबर निघेल त्यांनी दहा दिवसाच्या आतमध्ये आपली साडी फायनल करून ऑर्डर प्लेस करायचा. ठीक आहे. तसे तर तुम्ही माझे रोज स्टेटस बघून घेऊनच ठेवला असेल कोणी स्क्रीनशॉट की मला जर भिशी लागली पहिली तर मी ही साडी घेणार, ओके नाही? कमेंट करा बरं. तर रेडी मग करायचं स्पिन? स्पिन करायचं का? Comment comment comment. Sir माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे ना, आता घेईल मी नेक्स्ट याला, त्याच्यामुळे. आणि आज मुलगा पण घरी नाही आहे. करायचं का स्टार्ट? कमेंट करा एकदा. कमेंट दिसत नाही आहे की मलाच दिसत नाही आहे? कुणाचीच कमेंट येत नाही आहे. भावनाच्या नंतर कुणाचीच कमेंट शो होत नाही आहे. कमेंट करा. सोनल ताई कमेंट करा. स्टार्ट करायचं? बरोबर दिसतंय का की लाईट लावू? आता लाईट आलेली आहे तर लाईट लावू का? आवाज येत नाही आहे का माझा? हॅलो, हाय, एकदा कमेंट करा प्लीज. सहा जण आहेत पण कुणाचीच कमेंट येत नाही आहे. निशा मॅम एकदा कमेंट करा ना. निशा मॅम, अरे यार चार जण का बरं लेफ्ट झाले लाईव्ह मधनं? करायचं का स्टार्ट? जे पण चार जॉईंट आहेत त्यांनी कमेंट करा. स्टार्ट करू? सोनलताई जॉईंट आहात का? कमेंट करा एकदा, मला कमेंट शो होत नाहीये. क्लिअर आहे?
अंजलीताई जॉईन केलं का? एक दोन मिनटं वाट बघूया आपण, कारण कमेंट येत नाही आहे कुणाच्याच, तर जॉईंट झालेत नाही झालेत मग म्हणायला नको की आम्ही होतो नाही लाईव्हला आणि लकी ड्रॉ काढला गेला. एकदा कोणीतरी प्लीज ग्रुपमध्ये मेसेज टाका ना की लकी ड्रॉ निघत आहे, तर फटाफट जॉईन होऊन जा. अंजलीताईंचा आमच्या नेटवर्कच्या ग्रुपमध्ये मेसेज आलेला आहे, पण इथे दिसत नाही आहेत मला, त्यांची कमेंट पण नाही दिसत आहे. मी लावलेली लिपस्टिक ओरिफ्लेमची आहे बरं का. काही प्रॉब्लेम येतोय का? मला कमेंट का नाही दिसत आहे? लाईक हार्ट्स करा बरं, लाईक हार्ट्स पण नाही दिसत आहे. भावना, सोनलताई, मला कमेंटच नाही दिसत आहे, मी कसं सामोरं जाऊ?
ओके, तर चला ग्रुपमध्ये मेसेज आलेला आहे की कमेंट दिसते, पण मला आणखी येणाऱ्या कमेंट कोणाच्या दिसत नाही आहे. इथे लाईव्हमध्ये कमेंट करा ना एकदा प्लीज. लाईव्हमध्ये कमेंट करा निशा मॅम, सोनलताई, लाईव्हमध्ये कमेंट करा म्हणजे मला समाधान होईल की दिसतंय सगळ्यांना क्लिअर, नाही तर मागच्या वेळेस मग क्लिअर नव्हतं काही. ओके, सेवन झाले. ठीक आहे, चला मी स्टार्ट करते मग. बघा दिसतंय सगळ्यांना? आणि स्क्रीनशॉट घ्यायला ज्यांचं पण नाव येईल. चल चला, जय श्री गणेश. आणि आज आहे एकादशी, कार्तिक एकादशी, तर जय हरी विठ्ठल. करू स्पिन. One two three. काय झालं रे बाबा याला, काय झालं? एकच मिनटं आदू, एकच मिनटं. स्पिन होत नाही आहे काय? हां, तर स्क्रीनशॉट घ्या कोणीतरी. योगिता बडखल लाईव्हला नाही आहे, बट she is lucky. तिला लागला आहे पहिला आपला टू हंड्रेड per मंथ भिशीचा लकी ड्रॉ. अरे यार, तुम्ही पण तुमच्याकडे स्क्रीनशॉट घेऊन घ्या कोणीतरी. मी घेतलाय स्क्रीनशॉट, पण तरी तुम्ही लाईव्हमधला स्क्रीनशॉट घ्या. घेतलाय का स्क्रीनशॉट? कमेंट करा स्क्रीनशॉट घेतलाय का? Congratulations Yogita, two hundred per month भिशीच्या पहिल्या लकी ड्रॉची. तर हे बघा, दिसतंय का? हां, दिसतंय का? उलट दिसत असेल. योगिता आहे two hundred per month first भिशीची winner. तर योगी योगिता लाईव्हला नाही आहे, पण तरी मी एक सांगून देते की नंतर ती लाईव्ह बघेल तर दहा दिवसाच्या आतमध्ये तू साडी चॉईस करायची. आता तू मेंबर आहे तर तुझ्याकडे ॲप पण आहे, नाहीतर मग मी तुला फोटो पाठवते आणि त्याचा ऑर्डर प्लेस करायचा दहा दिवसाच्या आतमध्ये. आणि नेक्स्ट मंथचा जो व्ही सीचा लकी ड्रॉ असेल तो आपण दहा तारखेच्या आतच घेऊ. म्हणजे कसं कुणाचे पण पैसे आल्यानंतर कुणाला हे नको की दहा दिवस म्हणजे पाच तारखेपर्यंत पैसे जमा करायचे आणि आणखी पाच दिवस थांबायचं. तर नेक्स्ट मंथच्या लकी ड्रॉचे पैसे तुम्ही पाच तारखेपर्यंत जमा करून द्या सेम प्रोसेसनीच, आणि नेक्स्ट मंथचा लकी ड्रॉ आपण हा दहा तारखेच्या आतच घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. लाईव्हला the join झाल्याबद्दल धन्यवाद. मी शितल गौतम, नाव सांगायचं राहून गेलं होतं. तर जर कुणाला आणखी काही इन्फॉर्मेशन हवी असेल शिवशाही Paithani ला जॉईन करण्याबद्दल, भिशींबद्दल, कोलॅबोरेशनबद्दल, तर मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.